आम्हाला तिथंच बांधून पाहिजे, आम्ही हलणार नाही. घर तिथंच पाहिजे आम्हाला सगळ्यांना.
आम्ही तिथं पन्नास वर्ष झालं राहतोय, पण आमच्या इथं कधी बिल्डर आला नाही, कोणी नाही, कुणी नाही आलेलं. बरोबर. आणि त्यांचा संबंध बी नाही. सातबारा आमचा भीमनगरच्या नावावर आहे, मग यांचा काय संबंध आहे? हे कशासाठी येतात?
साठ वर्षापासून सात बाऱ्यावर असलेली वसाहत, मालकी हक्काची वसाहत बिल्डरच्या फायद्यासाठी तोडण्याचं एक षडयंत्र सुरू आहे. जबरदस्तीनं झोपडपट्टी धारकांना त्यांच्या जागेपासून दहा किलोमीटर लांब जबरदस्तीचं घर पाडण्याचं पुनर्वसन जे केलं जाते त्याला विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
कोथरूडचे स्थानिक आमदार, राज्याचे वरिष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या कार्यावर भीमनगर यांच्या वतीने बिराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी रिपब्लिकन युवा मोर्चाचे नेते राहुल डंबाळे यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. आपली प्रमुख मागणी काय आहे?
अ, सुमारे साठ वर्षापासून सात बाऱ्यावर असलेली वसाहत, मालकी हक्काची वसाहत बिल्डरच्या फायद्यासाठी तोडण्याचं एक षडयंत्र सुरू आहे. हे षडयंत्र गेली बारा वर्ष सुरू आहे. स्थानिक नागरिक या षडयंत्राच्या विरोधात सातत्यानं आवाज उचलत आहेत. अशा अन्यायकारक पद्धतीचं पुनर्वसन आम्हाला नकोय अशी ते आर्त मागणी करतायत. या प्रकरणी जो एस आर ने विकसक नेमलेला आहे त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत. असं असताना सुद्धा जबरदस्तीनं झोपडपट्टी धारकांना त्यांच्या जागेपासून दहा किलोमीटर लांब जबरदस्तीचं घर पाडण्याचं पुनर्वसन जे केलं जाते त्याला विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. ही लढाई एक मोठी लढाई, यापूर्वी अनेक आंदोलनं झाली, यापुढेही अनेक आंदोलनं होतील. पण दरम्यानच्या कालावधीमध्ये आमचे स्थानिक आमदार कोथरूडचे, आमचे ज्यांना मतं आमच्या लोकांनी दिलेली आहेत अशा आमदारांकडे आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडण्यासाठी आलेलो आहे. चंद्रकांत दादा पाटलांनी यांच्यामध्ये इंटरव्हेन करावा, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं. आमचं म्हणणं खरं असल्यामुळे आम्हाला न्याय देण्यासाठी त्यांचं मंत्रिपद उपयोगात आणावं या रास्त मागणीसाठी आज आम्ही समस्त भीमनगर वासियांच्या वतीनं या ठिकाणी हा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे.
प्रशासनाने याविषयी दखल घेतली तर यापुढची आपल्या आंदोलनाची दिशा काय असेल?
या पुढच्या कालावधीमध्ये आंदोलन अधिक तीव्र होणार आहे, अधिक टोकदार होणार आहे. काहीही झालं, काहीही परिस्थिती आली तरी आम्ही आमची घरं सोडणार आहोत का? नाही. आम्ही घरं सोडणार नाही. कोणताही बुलडोजर आम्हाला अडवू शकत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही कुणालाही सामोरं जायला तयार आहोत. हा.